नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत एक मस्त innovative recipe multigrain multiveg upma. अर्धी वाटी तुपावर भाजलेला बारीक रवा मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन वाटी भाजणीचं पीठ घातलं आहे. या भाजणीच्या पिठामध्ये तांदूळ, हरभरा डाळ, उडीद डाळ आणि मूग डाळ हे सर्व भाजून घेतलेलं आहे. थालीपीठाची ही भाजणी आहे. यामध्ये तीन चमचे तिखट घातलं आहे, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर घातली आहे आणि अर्ध लिंबू मी पिळून घालत आहे. यामध्ये रवा हा ऑप्शनल आहे, असेल तर चालेल किंवा नसला तरी काहीच हरकत नाही. यामध्ये पाणी घालून हे आपण सरभरीत असं थोडंसं पातळसर भिजवून घेत आहोत. यावर झाकण ठेवून दहा मिनटं रेस्ट करू द्यायचे. हेच पीठ आपण ताकातसुद्धा भिजवू शकतो. छोटी पाव वाटी उडीद डाळ मी भिजत घातलेली आहे. दहा मिनटं ही आपण भिजवून घेऊया. यामध्ये आपल्याला आवडतील त्या भाज्या आपल्याला घालायच्या आहे. हिरवे मटार, तुरीचे हिरवे दाणे, फरसबी बारीक कापून घेतली आहे, गाजराचा किस केला आहे, मक्याचे दाणे किसून घेतलेले आहेत, खोबरं किसून घेतलं आहे, शेंगदाण्याचं कूट केलं आहे, कोथिंबीर थोडी बारीक चिरून घेतली आहे, तीन कांदे मी बारीक कापून घेतले आहे, चार हिरव्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्तासुद्धा घेतला आहे. उपलब्ध असतील आणि आवडतील त्या भाज्या यामध्ये आपण घालू शकतो. साधारण तीन चमचे तेल मी तापवण्यासाठी ठेवलं आहे. या भाजणीसाठी थोडंसं तेल जास्तच लागतं. तेल तापल्यानंतर त्यात मोहरी जिऱ्याची फोडणी केली, कांदा, हिरवी मिरची घातली, कढीपत्ता घातला आणि थोडासा हिंगसुद्धा घातला. कांदा छान परतला गेल्यानंतर त्यात शेंगदाणे घातले, त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे. भिजत घातलेली उडदाची डाळसुद्धा यामध्ये आपण घालून घेऊया. कांदा आणि डाळ छान परतल्या गेल्यानंतरच भाज्या घालायच्या आहेत. मटारचे हिरवे दाणे, तुरीचे हिरवे दाणे, कापलेली फरसबी, गाजराचा किस, मकासुद्धा मी किसून घेतलेला आहे. तुमच्याकडे मऊ मक्याचे म्हणजे स्वीटकॉर्न जर उपलब्ध असतील तर तुम्ही अख्खेसुद्धा घालू शकता. या भाज्यांमध्ये जरुरीपुरतं मीठ घालून यावर झाकण ठेवून आपण हे शिजवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये फ्लॉवरसुद्धा घालू शकता. पारंपरिक पदार्थ जो असतो मोकळी भाजणी, त्या प्रकारचीच ही पण डिश आहे. पारंपरिक मोकळ्या भाजणीमध्ये भाज्या घातल्या जात नाहीत. मी यामध्ये भरपूर भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत. मटारचे दाणे छान शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी यावर शिपका मारून घेऊया आणि झाकण ठेवून परत शिजवून घेऊया. झाकण उघडून बघूया आपण भाज्या शिजल्या की नाही ते. मटारचा दाणा दबतो आहे म्हणजे भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. आता यामध्ये खोबऱ्याचा किस आणि शेंगदाण्याचं कूट घालूया. सर्व भाज्या मी साधारण अर्धी अर्धी वाटी घेतलेली होती. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. खोबरा किस आणि शेंगदाणा कूट परतला गेल्यानंतर आपण भाजणीचं जे भिजवलेलं पीठ होतं ते आपण यामध्ये घालूया.
तुमच्याकडे जर ताक उपलब्ध असेल तर तुम्ही ही भाजणी ताकात भिजवून ठेवली तरीही हा उपमा अतिशय चविष्ट असा होतो. एखाद्या वेळी भाज्या उपलब्ध नसतील तर नुसतं कांदा मिरचीची फोडणी करून सुद्धा तुम्ही ही अशी मोकळी भाजणी बनवू शकता. यावर झाकण ठेवून दोन तीन वाफा दणदणीत काढून घ्यायच्या. यानंतर ही भाजणी छान मोकळी मोकळी अशी होते. ही डिश ब्रेकफास्टसाठी अतिशय उपयोगी आहे, तसेच संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा आपण ही डिश बनवू शकतो. वन डिश मील असेही या आपण डिशला म्हणू शकतो. या डिशमधून कार्बोहायड्रेट, प्रोटीन, व्हिटॅमिन्स, फॅट हे सर्व आपल्याला एकाच डिशमध्ये भरपूर प्रमाणात मिळणार आहे. आणि ही तयार झाल्यानंतर यावर आपण घातली आहे भरपूर कोथिंबीर, थोडासा लिंबाचा रस वरून पिळून घेऊया. असा भन्नाट चवीचा अतिशय पौष्टिक असा मल्टीग्रेन multiveg उपमा तयार आहे. असा हा पारंपरिक चवीचा भन्नाट उपमा नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की नक्की करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. बाय.